Parbhani जिल्ह्यातील पडेगावच्या जुन्या रस्त्यावर रेल्वेने भूमिगत पूल उभारल्याने शेकडो शेतकऱ्यांच्या शेतात ये जा करण्याचा रस्ता बंद पडलाय. यामुळे येथील शेकडो शेतकऱ्यांचा माल घरी आणता येत नाहीये किंवा शेतात खत बियाणे नेता येत नाहीयेत. यामुळे शेतातील पीक आजही शेतातच उभी ठाकली आहेत.
पडेगावचा गेट 19 नंबर आहे. त्या गेटचा बोगदा खणलेला आहे. त्या बोगद्याच्या भकीनं आम्हाला रस्ता होता तिकडे शेतामध्ये जायला. मलाच नाही एकल्याला नाही नाही पुष्कळ शेतकरी इथं बकळ ह्यांना एवढी अडचण आहे की सोयाबीन गाळायचे राहिले तेव्हा सोयाबीनला उंदरं लागलेत, पुन्हा ऊस राहिला न्यायचा, ऊसाला गाडीला न्यायला नाही आहे वावरामध्ये. पुन्हा आणखी एवढे बकळ शेतकरी आहेत. आम्ही तहसीलदाराला जाऊन निवेदन दिलं, तहसीलदार देखील आले नाहीत. आम्ही आमदारला सांगितलं, आमदार देखील आले ते पण आणि काही काम केलं नाही.
पडेगाव परिसरातून दक्षिण मध्य रेल्वेचा परभणी गंगाखेड परळी असा लोहमार्ग गेला आहे. हा निजामकालीन मार्ग असून पडेगाव गंगाखेड रोडवरील रेल्वे पटरीवर याआधीही रेल्वे फाटक होते, पण रेल्वे विभागाने फाटकाऐवजी या रस्त्यावर भूमिगत पूल उभारण्यास सुरुवात केली. या भूमिगत पुलामुळे हजारो हेक्टरकडे जाणारा शेतकऱ्यांचा परंपरागत रस्ताच आता बंद झालाय. दरम्यान शेतकऱ्यांचे शेतातील उत्पादनं जनावरे फस्त करू लागले आहेत. यामुळे अनेक शेतकऱ्यांना मोठ्या नुकसानीस सामोरं जावं लागतंय.